शिवसेनेचा वर्धापन दिवस आज होता आणि त्याच दृष्टिकोनातून शिंदे साहेब हे खूप मस्तपैकी भाषण देत होते आणि त्यांच्यात त्यांनी एक गोष्ट बोलून दाखवली की जेव्हा हे उबाठा गट किंवा काँग्रेस आहे किंवा हे राष्ट्रवादी आहे, शरद पवार गट, या सगळे जेव्हा जिंकले तेव्हा त्यांच्या मिरवणुकीमध्ये कुठल्या प्रकारचे झेंडे हे फडकवले जात होते, ह्या गोष्टीबद्दल त्यांनी एक वक्तव्य केलं. मग माझा तुम्हाला प्रश्न आहे शिंदे साहेब की तुम्ही तुम्हाला माहिती आहे की हे काय काय गोष्टी घडलेल्या आहेत, तुम्ही आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तर तुम्ही या गोष्टीवर नेमकी काय ॲक्शन घेणार आहे तेच मला बघायचं आहे. कारण की तुम्ही जेव्हा ज्या पद्धतीने बोलताय की तुम्ही पूर्णपणे हिंदुत्ववादी एक संघटना आहात, हिंदुत्ववादी विचारांनी पुढे चाललेला आहात, तर आणि देशद्रोहाला तुम्ही टॉलरेट करणार नाहीये, तर या दृष्टिकोनातून तुम्ही जर असं बोलताय तर हे जे कोण हिरवे झेंडे दाखवत होतं, जे कोण भगव्या झेंड्याला हिरव्या झेंड्याने मारायचा प्रयत्न करत होतं, या लोकांना तुम्ही पकडून अटक करणार आहात का? यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? देशद्रोहाचं काही करणार आहात का तुम्ही त्यांच्यावर? हे नक्की मला तुम्ही कळवा, कारण की तुम्ही ज्या पद्धतीने हिंदुत्वाचा नारा घेऊन पुढे चाललेला आहात त्या दृष्टिकोनातून तुम्हाला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारण की तुम्ही आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही असं साधे नेते वगैरे नाही आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राचे. तर तुमचं कर्तव्य आहे की देशद्रोही गोष्टी जे कोण करत असेल महाराष्ट्रामध्ये त्या लोकांना पकडायचं, त्यांना जास्तीत जास्त जी काही शिक्षा असेल ती द्यायची आणि जर ते तुमच्याकडनं होत नसेल तर तुम्ही कंटिन्युअसली हा नारा द्यायचा बंद करा की आम्ही हिंदुत्ववादी गोष्टींवर पुढे चाललेलो आहोत, कारण की तुम्ही त्या गोष्टी ज्या देशद्रोही गोष्टी होत आहेत त्याच्यावर तुम्ही काही कारवाई करत नाहीयेत. माझं तुम्हाला आव्हान आहे, तुम्ही लवकरात लवकर काहीही तुमची गोष्ट असेल तर ती करा आणि ते जे लोक कोण जे असं करत होते, झेंडे दाखवत होते इकडे तिकडचे, त्या लोकांना पकडा आणि त्यांच्यावर जी कठोरातली कठोर कारवाई करा. हाच आमचा पूर्ण महाराष्ट्राचा आणि हिंदू समाजाचा एक तुमच्याकडं आव्हान आहे, ते नक्की तुम्ही पूर्ण करा, तेव्हा तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र डोक्यावर घेऊन नाचेल. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुमचं मत काय आहे एक व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.